नमस्कार लाडकी बहिणींनो, स्वागत आहे आपला आमच्या आजच्या व्हिडिओमध्ये. लाडकी बहिणींनो, जर का आपली ई के वाय सी चुकली असेल तर सरकारतर्फे आपल्याला एक चान्स दिला आहे आपली ई के वाय सी सुधरवण्याचा. तर चला तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघू की आपण कशा प्रकारे आपली लाडकी बहीण योजनेची ई के वाय सी सुधरवू शकता. तर तर सर्वात अगोदर आपल्याला याच्या या लिंकवरती, हे लिंक मी आपल्याला इथं डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देणार. या लिंकवरती आल्यानंतर आपल्यासमोर याप्रमाणे इंटरफेस येऊन जाणार आणि आपण इथं बघू शकता आपल्याला इथं हे हा एक ऑप्शन मिळून जाणार. इथं ब्लिंक होताना इथं आपल्याला लिहिलं आहे की ही ई के वाय सी संधी फक्त त्या लाभार्थ्यांना आहे ज्यांची ई के वाय सी करताना चुकीचे पर्याय निवडले आहेत. तर आपल्याला इथं या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर नेक्स्ट पेजवरती आपल्यासमोर याप्रमाणे हा इंटरफेस येऊन जाणार. तर इथं लाभार्थी आधार कार्डमध्ये आपण ज्यांची ई के वाय सी करत असाल त्यांचा आधार कार्ड नंबर द्यायचा. आधार कार्ड नंबर दिल्यानंतर हा कॅप्चा आपल्याला इथं फिल करायचे आणि त्याच्यानंतर इथं हे खाली काही इन्फॉर्मेशन दिलेले आहे, ते इन्फॉर्मेशन संपूर्ण वाचून आपल्याला इथं मी सहमत आहे वरती क्लिक करायचे आहे आणि त्याच्यानंतर इथं खाली ओ टी पी पाठवायचा ऑप्शन दिलेला आहे, तर आपल्याला इथं ओ टी पी पाठवावरती क्लिक करायचे आहे. मग आपल्या या आधार कार्डला जो मोबाईल नंबर जोडला असेल त्याच्यावरती एक ओ टी पी सेंड होऊन जाणार. ते ओ टी पी आपल्याला इथं फिल करायचे आहे आणि ओ टी पी फिल केल्यानंतर आपल्याला इथं सबमिट करावरती क्लिक करायचे आहे. मग इथं थोडासा लोडिंग होऊन आपल्यासमोर याप्रमाणे इंटरफेस येऊन जाणार. तर इथं ऑप्शन एमध्ये माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेत कार्यरत नाही. इथं आपल्याला ऑप्शन एमध्ये नाहीवरती क्लिक करायचे आणि त्याच्यानंतर इथं ऑप्शन बीमध्ये माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमधून सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीचे वेतन घेत नाही. इथं पण ऑप्शन बीमध्ये नाहीवरती क्लिक करायचे. आपल्याला इथं ऑप्शन ए आणि ऑप्शन बी या दोन्ही ऑप्शनमध्ये आपल्याला इथं नाहीवरती क्लिक करायचे आणि त्याच्यानंतर इथं खाली उपरोक्त क्रमांक ए व बी मध्ये देण्यात आलेली माहिती खरी असून खोटी आढळल्यास खोटी माहिती दिल्याप्रकरणी सक्त कारवाईस पात्र राहील. इथं आपल्याला या बॉक्सवरती क्लिक करायचे आणि त्याच्यानंतर आपल्याला इथं या सबमिटवरती क्लिक करायचे आहे. मग इथं याप्रमाणे आपली सक्सेसफुली ई के वाय सी होऊन जाणार. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण इथं आपल्या लाडकी बहिणीची चुकलेली ई के वाय सी पुन्हा करू शकता. आणि आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक आणि असेच प्रमाणे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.